मनापासून आभार मानतो आणि या पंचक्रोशीतले सर्व या शाळेतली मुलं बराच वेळ तीन वाजल्यापासून थांबलेला आहे आणि हा कार्यक्रम बहुतेक आता जसा आपल्या आनंदाला भर बहर येणार आहे असा तो कार्यक्रम या ठिकाणी होणार आहे. मी आपल्या सर्वांचं मनापासून आभार मानतो की माझ्या वाढदिवसानिमित्त आपण या ठिकाणी एवढ्या मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित राहिला. तसंच मनीष सरांचाही आज वाढदिवस आहे, त्यांनाही आपण या ठिकाणी शुभेच्छा देण्यासाठी आला, त्याबद्दल आपल्या सर्वांचं मनापासून आभार, धन्यवाद.
धन्यवाद. आदरणीय सन्माननीय शांतारामजी मोरे भगवा आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा भगवा आणि ही छत्री छत्रीच्या माध्यमातून पाहतोय.
भिवंडी ग्रामीण विधानसभा मतदारसंघाचे आमदार सन्माननीय शांताराम मोरे साहेब यांचा आज वाढदिवस होता. या वाढदिवसानिमित्तानं संपूर्ण भिवंडी ग्रामीण विधानसभा मतदारसंघामध्ये विविध समाजोपयोगी कार्यक्रमांचं आयोजन केलेलं होतं आणि आज या ठिकाणी हवी पाटील विद्यालय चिंचघर या ठिकाणी आम्ही एक हजार विद्यार्थ्यांना या ठिकाणी मोफत छत्र्यांचं वाटप केलेलं आहे. आज आमदार साहेबांच्या सोबत मी मनीष पाटील चिंचघर ग्रामपंचायत उपसरपंच, माझा स्वतःचा सुद्धा वाढदिवस होता, तर आमच्या शिवसेना वाडा तालुक्याच्या वतीनं या ठिकाणी सन्माननीय आमदार शांताराम मोरे साहेब आणि माझा असं दोघांचा वाढदिवसानिमित्तानं या ठिकाणी हा संयुक्त वाढदिवसाचा कार्यक्रम आयोजित केलेला होता. आणि आपण बघितलं असेल या माध्यमिक विद्यालयामध्ये जी मध्यमवर्गीय मुलं शिकतात त्यांना एक शैक्षणिक सहाय्य लाभावं या दृष्टीनं आम्ही सुमारे एक हजार छत्र्यांचं या ठिकाणी वाटप केलेलं आहे. सकाळी आम्ही जिल्हा परिषद शाळेमध्ये सुद्धा विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य खाऊचं वाटप केलं, अंगणवाड्यांमध्ये सुद्धा त्या ठिकाणी खाऊचं वाटप केलं आणि आजचा जो वाढदिवस आहे अशा विविध समाज उपयोगी कार्यक्रमांच्या माध्यमातून आम्ही साजरा केलेला आहे. त्या ठिकाणी शिवसेना वाडा तालुक्याच्या संपूर्ण कार्यकारिणीचं मी आभार मानतो की आजचा हा संयुक्त वाढदिवसाचा कार्यक्रम त्यांनी आयोजित केला. त्याचबरोबर माझ्या चिंचघर ग्रामस्थांचा आणि माझ्या सर्व ग्रामपंचायतीचा आभार मानतो की त्यांनी या ठिकाणी माझ्यावर भरभरून प्रेम केलं, वाढदिवसानिमित्त मला या ठिकाणी शुभेच्छा दिल्या. त्याचबरोबर आमदार साहेबांना शुभेच्छा देण्यासाठी बहु मोठ्या संख्येने या ठिकाणी नागरिक उपस्थित होते, त्या सर्वांचा या ठिकाणी मी मनापासून धन्यवाद मानतो.